श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. उद्या आपण एका नव्या वर्षात प्रवेश करत आहोत. नवीन वर्ष 2026, पण हे वर्ष साधं नाही, कारण हे वर्ष गुरुवार या दिवशी सुरू होत आहे. गुरुग्रहाचा दिवस, देवधर्म, ज्ञान आणि लक्ष्मी कृपेचा हा दिवस आहे. शास्त्रात सांगितलं आहे, ज्या वर्षाची सुरुवात गुरुवारने होते त्या वर्षात केलेली एक छोटी चूक पूर्ण वर्षावर परिणाम करते. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे नवीन वर्ष 2026चे आध्यात्मिक महत्त्व, गुरुवारी काय करावे, काय करू नये, नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी गुरुवारी कोणत्या सेवा कराव्यात, कोणते उपाय करावे, कोणत्या चुका केल्याने लक्ष्मी रुष्ट होते आणि त्याचबरोबर एक अशी वस्तू जिला या दिवशी चुकूनही स्पर्श करू नये, नाहीतर माता लक्ष्मी नाराज होते. आणि त्याचबरोबर या दिवशी आपण पूजा करतो तर पूजेचा राहू काळ कोणता आहे, राहू काळात चुकूनही आपल्याला पूजा करायची नाही, अशी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा, कारण ती फार थोड्या लोकांना माहिती असणार आहे. आणि त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. नवीन वर्ष म्हणजे फक्त कॅलेंडर बदल नाही, नवीन वर्ष म्हणजे नवी ऊर्जा, नवीन संकल्प, नवीन कर्माची सुरुवात. आणि जेव्हा वर्षाची सुरुवात गुरुवारने होते तेव्हा त्या वर्षावर गुरुग्रहाचा प्रभाव असतो. गुरु म्हणजे ज्ञान, धर्म, सदाचार, लक्ष्मीचा मार्ग. शास्त्रात स्पष्ट सांगितलेले आहे, ज्या घरात गुरुचा मान राखला जातो त्या घरात लक्ष्मी आपोआप वास करते. म्हणूनच 2026 हे वर्ष धन, स्थैर्य आणि आध्यात्मिक प्रगती देणारं ठरू शकतं. फक्त पहिल्या दिवशी आपण काय करतो यावर सर्व अवलंबून आहे. गुरुवार हा दिवस भगवान विष्णू, देवगुरु बृहस्पती, माता लक्ष्मी, संत, साधू, स्वामी यांचा दिवस आहे. गुरुवारी केलेली सेवा लवकर फळ देते, पिढ्यानपिढ्यांपर्यंत पुण्य देते, दारिद्र्य दूर करते. म्हणूनच नवीन वर्षाचा पहिला गुरुवार संपूर्ण वर्षाचा पाया ठरवतो. नवीन वर्षाच्या पहिल्या गुरुवारी आपण आवर्जून करावे असे काही जे काम आहे तर ते आपल्याला करायचं आहे. सकाळी लवकर उठा. सूर्योदयापूर्वी उठणं म्हणजे लक्ष्मीला घरात आमंत्रण देणे. स्नान करताना स्मरण करा मनामध्ये, हे प्रभू, या वर्षात माझ्या हातून पाप न घडो आणि चांगले कर्म जे आहे तर ते घडो. घर स्वच्छ ठेवा, विशेषतः स्वयंपाकघर, देवघर, मुख्य दरवाजा. अस्वच्छ घरात लक्ष्मी थांबत नाही. पिवळ्या रंगांचा वापर करा. गुरुवार आणि पिवळा रंग यांचा अतूट संबंध आहे. पिवळे कपडे, हळद, केसर, चणा डाळ, गूळ या वस्तूंचा वापर करा. स्वामींची कोणती सेवा या गुरुवारी करावी हे खूप महत्त्वाचं आहे, कारण नवीन वर्षाच्या पहिल्या गुरुवारी स्वामी समर्थांची सेवा केली तर ते वर्ष आयुष्य बदलून टाकू शकतं. स्वामी सेवा विधी स्वामींच्या फोटोसमोर दिवा लावा, पिवळं फूल अर्पण करा, श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा, गोड नैवेद्य दाखवा, शिरा, साखर, गूळ, शक्य असल्यास गरीब भुकेल्याला किंवा गाईला अन्न द्या. स्वामींची सेवा म्हणजे गुरुसेवा आणि गुरु प्रसन्न झाला की लक्ष्मी आपोआप प्रसन्न होते. गुरुवारी काय अजिबात करू नये तर खोटे बोलू नये, कोणालाही अपमानित करू नये, वाद भांडण टाळा, शिवीगाळ करू नये, गुरु वडीलधारी स्वामी यांचा अनादर करू नका. विशेषतः गुरुवारी केस कापू नयेत, नखे कापू नयेत, घरात नकारात्मक चर्चा करू नये. नवीन वर्षाच्या पहिल्या गुरुवारी होणाऱ्या सामान्य पण घातक चुका असतात. अनेक लोक नकळत या चुका करतात. उशिरा उठणं, घरात कचरा ठेवणं, देवपूजा न करणं, रागात बोलणं, उधार देणं किंवा घेणं ह्या छोट्या चुका पूर्ण वर्षावर परिणाम करत असतात. माता लक्ष्मीला प्रसन्न ठेवण्यासाठी नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी काय करावे तर घरात गोड पदार्थ करा, पहिला घास देवाला अर्पण करा, स्त्रीचा अपमान करू नका, अन्न वाया घालवू नका, पैशाचा अपमान करू नका. लक्ष्मी ही स्वभाव पाहून घरात राहते. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी ज्या वस्तूंना आपण स्पर्श करतो किंवा टाळतो त्यावर लक्ष्मी देवीची कृपा किंवा नाराजी अवलंबून असते. हा दिवस ठरवतो की आपलं पूर्ण वर्ष कसं जाणार आहे. त्यामुळे शेवटची वस्तू जी फार महत्त्वाची आहे, जी 90% लोकांना कळत ही आपल्याकडनं चूक जी आहे तर ती होत असते. त्यामुळे ह्या अशा कोणत्या वस्तू आहेत, या वस्तूंना आपल्याला चुकूनही स्पर्श करायचा नाही आहे. जर आपण या वस्तूंना स्पर्श केला तर आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी, दुःख आणि संकट जे आहे तर ते येऊ शकतात. त्यामुळे ह्या वस्तूंना चुकूनही आपल्याला स्पर्श जे आहे तर ते करायचा नाही आहे. आपण म्हणतो की मी खूप पहिल्या दिवशी सेवा केली, उपाय केले, तरीही मला त्याचं फळ का मिळालं नाही? कारण ह्या ज्या छोट्या छोट्या चुका असतात त्या आपल्याकडनं होतात आणि त्यामुळे केलेल्या सेवेचा आणि केलेल्या उपायांचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. त्यामध्ये सर्वात पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे रिकामं पाकिट जे असतं. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी रिकामं पाकिट हातात घेणं अतिशय अशुभ मानलं जातं. हे दारिद्र्याचं संकेत मानलं जातं. काय करावं? पाकिटात किमान एक नोट ठेवा, शक्य असल्यास चांदीचं नाणं ठेवा. त्याचबरोबर आणि त्यानंतर तुम्हाला या पाकिटाला स्पर्श जो आहे तर तो करायचा आहे. फाटलेले कपडे, पहिल्या दिवशी फाटलेले, जुने किंवा मळलेले कपडे हातात घेणं किंवा घालणं लक्ष्मीला आवडत नाही, कारण लक्ष्मी स्वच्छता, सौंदर्य आणि आदर पाहते. त्यानंतरची पुढची जी वस्तू आहे ते म्हणजे तुटलेली भांडी. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी तुटलेली प्लेट, तडा गेलेला ग्लास, फुटलेली वाटी यांना स्पर्श करू नका. यामुळे घरात कलह वाढतो, पैशांची नासाडी होती, अन्नाची किंमत राहत नाही. त्यानंतरची पुढची जी वस्तू आहे ते म्हणजे कचरा. अनेक लोक सकाळी उठून सगळ्यात आधी कचऱ्याला हात लावतात. हे मोठं दोष मानलं जातं. उपाय काय करायचा आहे? आधी स्नान करा, पूजा करा आणि नंतरच कचरा काढा. लक्ष्मी अस्वच्छतेपासून दूर राहते.
उधार घेतलेले पैसे किंवा वस्तू नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी उधार घेऊ नये. कोणाला उधार द्यायलाही टाळावं, कारण यामुळे वर्षभर पैशांची चणचण भासते. सर्वात महत्त्वाची वस्तू शेवटची आता मी तुम्हाला ती सांगणार आहे, जिला नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी स्पर्शही करू नये. रागाने हात लावलेले पैसे होय. रागात पैसे मोजणे, रागात पैशांवर चर्चा, पैशांचा अपमान हे लक्ष्मीला सर्वात जास्त दुखवतं. लक्ष्मी म्हणजे ज्याला पैशांचा आदर नाही त्याच्याकडे ती थांबत नाही. सकाळी जर तुम्ही पैशांचा अपमान केला तर त्याचे जे दोष आहेत तर ते आपल्याला नक्कीच लागतात. नवीन वर्षासाठी एक छोटासा शुभ उपाय करा. सकाळी स्वच्छ कपडे घाला, त्यानंतर देवघरात दिवा लावा, गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवा, पाकिटात नोटा ठेवा, मनात कृतज्ञता व्यक्त ठेवा. गुरुवारने सुरुवात होत आहे, त्यामुळे घरामध्ये गुरुचरित्रातील 14व्या आणि 18व्या अध्यायाचं पठण करा, स्वामी चरित्र सारामृतचं पठण करा. त्याचबरोबर शिवलीलामृतचं जर तुम्हाला पठण करणं शक्य असेल 11व्या अध्यायाचं, ते देखील तुम्ही करू शकता. कनकधारा स्तोत्रमचं पठण करा. ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या जर आपण ह्या पहिल्या दिवशी केल्या तर त्याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते आपल्याला वर्षभर मिळत राहतात आणि वर्षभर आपलं संपूर्ण वर्ष जे आहे तर ते सुखात आणि समाधानात जात असतं.
तर आपण आता नवीन वर्षामध्ये काय करावे काय करू नये याबद्दलची माहिती बघितली. तर आता नवीन वर्षाची सुरुवात आपण नक्कीच आपल्या देवपूजेने करत असतो. तर या 2 तासाच्या राहू काळामध्ये चुकूनही आपल्याला पूजा जी आहे तर ती करायची नाही. पूजा जर आपण शुभ मुहूर्तात केली तर नक्कीच आपल्याला त्याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते होत असतात. तर आता हा 2 तासाचा राहू काळ कधी आहे? 1:30 ते 3 वाजेपर्यंत सुमारे 1.5 तासाचा हा राहू काळ असणार आहे. तर 1:30 ते 3 या कालावधीमध्ये चुकूनही आपल्याला पूजा करायची नाही. पूजा जी आहे तर ती कधीही शुभ मुहूर्तात करावी. जर तुम्हाला शक्य असेल तर सकाळी 5 ते 7 या कालावधीमध्ये तुम्ही पूजेचा शुभ मुहूर्त आहे. या कालावधीत आपली रोजची जी काही पूजा असेल नवीन वर्षाची तर ती करू शकता, किंवा संध्याकाळची जी पूजा असेल तर ती तुम्हाला 6 ते 8 या वेळेमध्ये करायची आहे. अशा पद्धतीने हे दोन जे पूजेचे शुभ मुहूर्त आहे त्या वेळेतच तुम्ही पूजा जी आहे तर ती करा. नक्कीच तुम्हाला याचा चांगला फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.